हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज महाशिवरात्रीला आपण व्रत करून भगवान शिवशंकरांची पूजा केली तर आपल्या सर्व इच्छा, मनोकामना या पूर्ण होतात. यासोबतच आजच्या दिवशी शिवतत्व हे अतिशय जास्त प्रमाणात जागृत अवस्थेमध्ये असतं. त्यामुळे आपण जे काही उपाय करत असतो तर त्याचं आपल्याला 100% फळ हे प्राप्त होत असतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. आज संध्याकाळी 6 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आपल्या घरातनं आपल्याला अशी एक वस्तू बाहेर फेकायची आहे, त्यामुळे आपल्या घरातलं इडापिडा, दारिद्र्य, अडचणी नष्ट होऊन 7 पिढ्यांचं दारिद्र्य, गरिबी ही नष्ट होईल आणि घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळं व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर हा उपाय तुम्हाला सांगितल्याप्रमाणे रात्री 12 वाजेपर्यंत कधीही तुम्ही करू शकता. खास करून जेव्हा लक्ष्मी येण्याची वेळ असते, म्हणजे संध्याकाळी 6 ते 7 या वेळेमध्ये जर तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही हा उपाय आवर्जून. आता तुम्हाला हा उपाय का करायचा आहे? जर तुमच्या घरामध्ये भांडणं होत असतील, नवरा बायकोची भांडणं असेल, आई मुलाची भांडणं असतील, वडील मुलाची भांडणं असतील किंवा कुटुंबामध्ये इतर सदस्यांची भांडणं होत असतील, सासू सुनेची भांडणं होत असतील, घरामध्ये भांडणं कलह होत असतील, तर हे सर्व नष्ट करण्यासाठी आणि घरामध्ये कष्ट मेहनत करून पैसा टिकत नसेल, पैशाच्या अडचणी येत असतील, आर्थिक अडचणी येत असतील, तर या सर्व दूर होण्यासाठी आणि त्यासोबतच घरामध्ये जे मुलं मुली आहेत तर त्यांना हवी तशी नोकरी मिळत नसेल, विवाहामध्ये त्यांच्या अडचणी येत असतील किंवा शिक्षण घेत असतील आणि शिक्षणामध्ये सुद्धा त्यांना जर अपयश येत असेल, मुलांची प्रगती होत नसेल, मुलं चिडचिडेपणा, हट्टीपणा करत असतील, सांगितलेलं ऐकत नसतील, वारंवार आजारी पडत असतील किंवा नजरदोष तुम्हाला लागलेले असतील, तर त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. घरामध्ये सतत कोणत्या ना कोणत्या प्रकारच्या अडचणी येत असतील, संकट येत असतील आणि कुटुंबावरती काही अडचणी येत असतील आणि त्यामुळे तुमचं जर महत्त्वाचं काम पूर्ण होत नसेल तर त्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. थोडक्यात काय, तर तुमच्या कुटुंबाची प्रगती होण्यासाठी आणि घराची प्रगती होण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर बघा, उपाय करण्यासाठी तुम्हाला एक वाटी घ्यायची आहे. स्टीलची एक वाटी घ्या, त्यामध्ये चमचाभर काळे तीळ तुम्हाला घ्यायचे आहे.
काळे तीळच तुम्हाला घ्यायचे आहेत, पांढरे तीळ तुम्हाला घ्यायचे नाहीयेत. त्यानंतर चमचाभर खडे मीठ तुम्हाला घ्यायचं आहे. चमचाभर तुम्ही खडे मीठ घ्या, बारीक मीठ घेतलं तरी सुद्धा चालेल, नसेल तर बघा खडे मिठाला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. खडे मीठ जर आपण जेव्हा ठेवत असतो आपल्या घरामध्ये, त्या घरामध्ये माता लक्ष्मी कायम स्थिर राहते. त्यामुळे आपल्याला खडे मीठ जे आहे तर ते घ्यायचं आहे. तर बघा आता यानंतर तुम्हाला पिवळी मोहरी सुद्धा घ्यायची आहे. चमचाभर पिवळी मोहरी लागणार आहे. पिवळी मोहरी नसेल तर काळी मोहरी घेतली तरी सुद्धा चालेल. यानंतर 5 अखंड लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत. आता या लवंगांना फूल असलं पाहिजे, अशाच लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत. या सगळ्या वस्तू तुम्हाला घेऊन तुमच्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरनं तुम्हाला डोक्यापासून खाली पायापर्यंत 7 वेळेला उतरवून घ्यायच्या आहेत. उतरवत असताना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे आणि या वस्तू तुम्हाला उतरवून घ्यायच्या आहेत. यानंतर काय करायचं आहे, आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर त्यावरनं सुद्धा तुम्हाला 7 वेळेला उतरवून घ्यायचे आहेत. स्वतःवरनं सुद्धा तुम्ही 7 वेळेला उतरवा आणि खास करून तुमच्या घरामध्ये जे आजारी व्यक्ती असेल किंवा घरामध्ये एखादी व्यक्ती चिडचिडेपणा करत असेल तर त्या व्यक्तीवरनं सुद्धा तुम्हाला उतरवून घ्यायचं आहे. उतरवून घेतल्यानंतर तुम्हाला घराच्या बाहेर जायचं आहे. घराच्या दक्षिण साईडला तुम्हाला जिथे कुठे जागा मिळेल तिथे तुम्हाला ते फेकून द्यायचं आहे. जर तुम्हाला तिथपर्यंत जाणं शक्य नसेल तर घराच्या बाहेर डस्टबिन असेल तर तिथे सुद्धा तुम्ही टाकलं तरीही चालेल. फक्त कोणाच्याही अंगावर, कोणाच्याही घरावर तुम्हाला फेकायचं नाही, फक्त एवढीच तुम्हाला काळजी घ्यायची आहे. आपण उपाय चांगल्यासाठी करणार आहोत तर कोणाचं वाईट होणार नाही याची सुद्धा आपल्याला नक्कीच काळजी घ्यायची आहे. तर अशा ठिकाणी तुम्हाला फेकायचं आहे जिथे कोणाचाही हात लागणार नाही आणि कोणालाही याचा त्रास होणार नाही. या वस्तू तुम्हाला फेकायच्या आहेत. फेकून तुम्हाला परत मागे वळून बघायचं नाहीये, सरळ तुम्हाला घरी यायचं आहे. हातपाय तुम्हाला तुमचे धुवायचे आहे, देवघरात तुमच्या दर्शन घ्यायचं आहे. आपण या वस्तू फेकून जर मागे पाहिलं तर जी नकारात्मकता आपल्या सोबत आलेली असते तर ती पुन्हा आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. त्यामुळे तुम्हाला मागे वळून चुकून सुद्धा पाहायचं नाहीये. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरातली निगेटिव्हिटी, वाईट शक्ती या दूर होतील. घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरातलं दारिद्र्य नष्ट होईल आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदायला सुरुवात होईल. त्यामुळे तुम्ही हा उपाय आज संध्याकाळपासून रात्री 12 वाजेपर्यंत नक्की करा. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.